आपला असा एक पारंपरिक पदार्थ आहे तो म्हणजे दशमी. आणि हा दशमी हा पदार्थ आता विस्मरणात चालला आहे, त्याचीच आज आपण कृती बघणार आहोत. या दशम्या वेगवेगळ्या पिठाच्या आपण करू शकतो, म्हणजे तांदळाच्या पिठाच्या, ज्वारीच्या पिठाच्या, आणि त्याची आपण आज कृती बघूया. आज आपण इथे ज्वारीच्या पिठाची दशमी करणार आहोत. त्यासाठी हे एक भांडं ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि याची आपण उकड काढून दशमी करणार आहोत. म्हणून एक भांडं पीठ आहे तेवढंच एक भांडं आपण पाणी घेतलं आहे. त्यामध्ये घालण्यासाठी मीठ आहे, तीळ आहे, जिरा आहे, हिंग, मिरचीचा ठेचा, हळद आणि कोथिंबीर. आता प्रथम आपण उकड काढून घेऊया. त्यासाठी एका पातेलं गॅसवर ठेवून त्यामध्ये हे पाणी घातलंय. आता हे थोडंसं पाणी गरम झालं की यामध्ये आपण इन्ग्रेडियंट घालूया. प्रथम मी मीठ घालते. हे पूर्ण भांड्याला हे दोन चमचे मीठ घातलंय. आता त्यामध्ये किंचितसा हिंग घालूया स्वादासाठी. थोडेसे आपण हे तीळ घातलेत त्याच्यात, थोडं जिरं घातलेलं आहे. तिखटपणासाठी आपण हे ओल्या मिरचीचं वाटण केलेलं आहे ते घातलंय. ते आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण घालू शकतो. इथे मी दोन चमचे साधारण घातलंय. कलरसाठी हिंग हळद घालायची. आता या सगळ्या पाण्याला उकळी येईपर्यंत आपण याची वाट बघूया. हे बघा, आता आपलं पाणी थोडं थोडं उकळायला लागलंय. या स्टेपला आपण किंचित तेल घालूया. मगाशी तुम्हाला तेल सांगायचं राहिलं, पण एक चमचाभर ह्याच्यात तेल घालायचं. चिरलेली कोथिंबीर घालायची. आता आपलं हे पाणी चांगलंच उकळायला लागलंय, छानपैकी खतखतते. आता ह्या वेळेला गॅस बारीक करायचा आणि हे आपलं पीठ आहे यामध्ये घालून घ्यायचं. ताबडतोब गॅस बंद करायचा आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. या उकडीवर आपण झाकण ठेवूया आणि पाच मिनटं असंच झाकून ठेवूया. मिनटं झालेली आहेत. ही बघा, ही उकड आपण आता एका ता भांड्यात काढून मळून घेऊया. हे बघा, आपण ही आता उकड अशी एका परातीत काढली आहे आणि आता ती मळून घेऊया आपण.
हे बघा, हे आपण आता ही उकड छान अशी मळून घ्यायची हाताने, शक्यतो पाणी नाही लावायचं. ही अशी छान सॉफ्ट होते मळून मळून. हे बघा, आपलं हे मळून झालंय. आता ह्याला थोडंसं तेल हाताला घेऊया आणि याला जरा तेलाच्या हाताने मळूया. हा बघा, आपला छान असा मऊ गोळा तयार झालाय. त्यातला थोडासा असा गोळा घ्यायचा, हातावर असा छान गोल करून घ्यायचा आणि तांदळाच्या पिठावर आपण लाटून घ्यायचा. हा बघा, आपला छान अशी दशमी लाटून तयार झाले. आता आपण तवा गॅसवर गरम करायला ठेवलाय, तो आपला गरम झाला का बघूया आणि त्याच्यावर टाकून भाजून घेऊया. आता आपला तवा गरम झालाय, दशमी आपण ह्याच्यावर टाकले आणि सोनेरी कलरवर भाजून काढूया. ह्याला असं मध्ये जरा हलवून घ्यायचा. आता आपला ही एक बाजू जवळजवळ झाली, उलटी करून घेऊया. साईडने तेल सोडूया आणि याच्यावरही तेल लावूया जरा. हे बघा, आता या साईडला फोडफोड आलेत, तर परत आपण उलट करूया. हे बघा, इकडूनही छान भाजला गेलाय. आता इकडूनही थोडं तेल लावून घेऊया. मस्त सोनेरी कलरवर भाजला गेलाय, इकडूनही भाजला गेलाय. आता आपली ही दशमी तयार आहे, काढूया. आपण हा दुसरा भाजून घेऊया.
असं लगेच हलवून घ्यायचा म्हणजे तव्याला चिकटत नाही.
तर अशा ह्या वेगळ्या पद्धतीने बनवा दोन ते तीन दिवस टिकणारी तिखट दशमी। हा विस्मरणात चाललेला पदार्थ तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. ह्या अशा खमंग खुसखुशीत दशम्या तुम्ही दही किंवा लसणीच्या चटणीसोबत सर्व करू शकता.